बघा, एका नावेचा संथ पाण्यातील वेग 6 किलोमीटर प्रतितास व प्रवाहाचा वेग 4 किलोमीटर प्रतितास आहे, तर त्या नावेचा पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग किती असा प्रश्न. लेकरांनो, इथं एका नावेचा संथ पाण्यातील वेग म्हणजे इथं नावेचा जो वेग आहे तो दर्शवला 6 किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, हे यक्स म्हणजे काय तर नावेचा वेग यासाठी वापरलेलं गृहीत धरलेलं चलपद. लक्ष द्या, प्रवाहाचा वेग सांगते 4 किलोमीटर प्रति तास म्हणजे वाय बराबर 4 किलोमीटर प्रति तास. लेकरांनो, प्रवाहाच्या नाव दिशेने जेव्हा प्रवास करते तेव्हा एक सूत्र आहे, हे सूत्र समीकरण पाठ करा, एक्स अधिक वाय सर. नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा एक सूत्र आहे एक्स वजा वाय. या सूत्र म्हणा समीकरण म्हणा, या समीकरणातील एक्स म्हणजे काय तर हा नावेचा आणि हा वाय म्हणजे काय तर प्रवाहाचा वेग. लक्ष द्या, बोट प्रवाह प्रवाहाचा वेग या संबंधी विस्तृत जाणून घ्यायचा असेल तर बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. लक्ष, प्रवाहाच्या दिशेने वेग काढण्याचं समीकरण एक्स अधिक वाय, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीचं समीकरण एक्स वजा वाय. सूत्रातील एक्स म्हणजे नावेचा, वाय म्हणजे प्रवाहाचा वेग. ओके, आता इथं नावेचा संथ पाण्यातील वेग 6 किलोमीटर प्रति तास. संथ पाणी या गोष्टीचा अर्थ लक्षात घ्या. संथ पाणी म्हणजे काय? स्थिरावलेलं पाणी, ज्या पाण्यातील प्रवाहाचा वेग हा 0 आहे.
अशा संथ पाण्यामध्ये बोटीला आपला प्रवास स्वतःच्या ताकदीच्या बळावर पाण्यातून करावा लागतो, जिथं प्रवाहाचा वेग हा शून्य असतो. संथ पाण्यातील नावेचा वेग जो दर्शवला 6 किलोमीटर प्रति तास, हा नावेचा वेग 6 किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, आपल्याला प्रश्न जो विचारला की नावेचा पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग किती. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठीच समीकरण काय? तर यक्स वजा वाय. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आणि काढण्यासाठीच समीकरण यक्स वजा वाय. आता यक्सच्या ठिकाणी यक्सची किंमत मांडा, वायच्या ठिकाणी वायची किंमत मांडा. याचा अर्थ ही वजाबाकी करायची. 2 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.